नमस्कार, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी खुसखुशीत दाणेदार आणि जो मार्केटमध्ये मिळते अशी मोहनथाळ बनवणार आहोत. अजिबात दाताला न चिकटणारा. इथे मी तुम्हाला प्रमाण तर योग्य सांगितलंच आहे, पण बेसन भाजताना टायमिंग देखील व्यवस्थित सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहत राहा. अतिशय छान मऊ चिवट न होणारी खूप छान अशी मोहनथाळ या ठिकाणी बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी बेसन मोजून घेऊ. इथे मी या वाटीने सगळं साहित्य घेतलं आहे. दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. बेसन वाटीत भरत असताना मी थोडंसं दाबून शीग लावून भरून घेतलं. असं बेसन मी वाटीने दोन वाट्या घेतलंय. तुम्ही कपाने किंवा घरातलं कुठलंही भांडं घेऊन घेऊ शकता. यानंतर चार चमचे तूप टाकून घेऊ. तूप पातळ करूनच घ्यायचं आहे. इथे मी आपला रेग्युलर चमचाच वापरला आहे. यानंतर दोन मोठे चमचे दूध टाकून घेऊ. दूध हे रूम टेम्परेचरचंच आहे. आता हे छान या बेसनाला दूध आणि तूप चोळून घेऊ. साधारण एक चार ते पाच मिनिटं हे तूप आणि दूध या बेसनाला छान चोळून घ्यायचं, म्हणजे ते बेसनाला छान लागलं जातं आणि बेसनाचं टेक्स्चर अगदी दाणेदार होतं. एक पाच मिनिटं मी हे छान चोळून घेतलं. आता आपलं हे मिश्रण छान दाणेदार झालंय. आता हे आपण गाळून घेऊ. चाळणीने छान असं हे चाळून घेणार आहे. हाताने किंवा पळीने असं चोळून चोळून हे छान गाळून घ्यायचं. असंच आपण सगळं बेसन या ठिकाणी हाताने चोळून किंवा पळीने चोळून गाळून घेऊ. या ठिकाणी आपलं बेसन गाळून झालं आहे. छान दाणेदार असं आपलं बेसन झालं आहे. आता यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं हे असं साईडला ठेवून घेऊ. एक दहा ते पंधरा मिनिटं झाले आहेत. आता बेसन भाजायला घेऊ. बेसन भाजायसाठी इथे मी पाऊण वाटी तूप घेतलं आहे. त्यातलंही दोन चमचे तूप मी बाजूला काढून घेतलं. आता यामध्ये गाळून घेतलेलं बेसन टाकून घेऊ आणि गॅस कमीच ठेवून हे सतत हलवत भाजायचं आहे. बेसन भाजायसाठी आपल्याला जाड कढई घ्यायची आहे, नाही तर बेसन जळू शकतं.
सुरुवातीचे काही मिनिट आपल्याला वाटतं की मिश्रण खूप घट्ट आहे का, तूप कमी झालं आहे का, पण असं नाही आहे. सुरुवातीचे काही मिनिट बेसन तूप शोषून घेतं आणि बेसन घट्ट वाटतं. जसं आपण भाजत जाऊ तसं ते पातळ होत जातं. या ठिकाणी आपलं बेसन थोडं थोडं तूप सोडायला सुरुवात झाली. बेसन भाजताना आपल्याला अजिबात थांबायचं नाहीये, कंटिन्यू हे फिरवत आपल्याला बेसन भाजायचं आहे. यामध्ये अजून एक चमचा तूप आपण टाकून घेऊ. जे, जे तूप आपण साईडला ठेवून घेतलं होतं त्यामधलंच एक चमचा तूप यामध्ये टाकून घेऊ. या ठिकाणी आपलं मिश्रण बऱ्यापैकी भाजल्या गेलं आहे. मिश्रण भाजताना आपल्याला आता सात ते आठ मिनिटं झाले आहेत. मिश्रणाला छान तूप सुटलं आहे. आपलं बेसन हे पूर्ण भाजलेलं नाही, असंच आपल्याला अजून तीन ते चार मिनिटं हे बेसन भाजत राहायचं आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत एक इथे आपलं बेसन खूप हलकं झालं आहे आणि रंगसुद्धा डार्क झाला आहे. पण मोहनथाळसाठी पाहिजे तसं मिश्रणाला रंग आला नाही म्हणून गॅस मोठा करून अर्धा ते एक मिनिटं मी हे छान भाजणार आहे. एका मिनिटानंतर आपलं बेसन थोडंसं डार्क झालं आहे. आता गॅस कमी करायचा आहे. तर एकूण चौदा ते पंधरा मिनिटं झाले आहेत, पण आपल्या बेसनाला पाहिजे असा दाणेदारपणा आला नाही म्हणून मी या ठिकाणी अर्धी वाटी दूध घेतलं आहे. त्यातलं थोडं दूध मी या ठिकाणी टाकून मिक्स करूया. दूध टाकल्याबरोबर याचं टेक्स्चर पूर्ण बदललं आहे. अजून थोडं दूध घालूया आणि पहिल्यासारखंच दूध आटेपर्यंत आपल्याला हे हलवत ठेवायचं आहे. पहिलं दूध आटल्याशिवाय दुसऱ्यांदा दूध घालायचं नाही. दूध आटेपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर आणि रंग दोन्ही बदलले आहेत. यानंतर यामध्ये अर्धी वाटी खवा टाकून तो देखील छान मिक्स करून घेणार आहोत. खव्यामुळे मोहनथाळला छान टेस्ट येते. आता गॅसची फ्लेम बंद करून हे असंच मिक्स करून घेणार आहे, कारण कढई खूप गरम आहे. यानंतर आपण पाक करायला घेऊ. तर इथे मी एक वाटी साखर घेतली आहे. यानंतर यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून घेऊ. आता गॅस मोठा करून ही साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळून पाण्याला उकळी आली की गॅस कमी करून घ्यायचा आहे. असं हलवत राहायचं म्हणजे पाक एकसारखा शिजला जातो. असा एकतारी पाक होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचा आहे. पाक शिजतोय तोपर्यंत एका ताटाला तूप लावून घेऊ.
आज आपण ही मोहनथाळ ताटामध्ये सेट करणार आहोत. या ठिकाणी आपला पाक छान उकडतो आहे. आता हा एक वेळ चेक करून घेऊ. पाक चेक करण्यासाठी तुम्ही तो प्लेटमध्ये काढून घेऊ शकता किंवा असा चिमटीमध्ये चेक करू शकता. या ठिकाणी आपल्या पाकाला छान असा एक तार येतो आहे, म्हणजेच आपला पाक तयार आहे. दुसरीकडे आपण जे बेसन भाजून ठेवलं आहे ते घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बेसन या ठिकाणी कोमट झालं आहे. आता यामध्ये हा पाक टाकून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पाक ओतताना बेसन आपलं कोमट हवं, खूप गरम नको. जर गरम गरम बेसनामध्ये पाक ओतला तर मोहनथाळ कडक होऊ शकते. आता गॅस चालू करून बेसन आणि पाक मिक्स करून घेऊया. गॅस आपल्याला अगदी लो ठेवायचा आहे आणि राहिलेला सगळा पाक यामध्ये टाकून हे छान मिक्स करून घेऊ. आता हे आपल्याला खूप पातळ दिसत आहे. आता याला मंद आचेवर थोडासा दाटसरपणा येईपर्यंत सतत हलवत शिजून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही, एक दोन ते तीन मिनिटं लागतात. एक दोन ते तीन मिनिटांनी बघा हे थोडंसं घट्ट झालं आहे. आता अगदी मिनिटभरात हे तयार होईल. हे पूर्णाप्रमाणेच घट्ट झालं आहे. आता हे ज्या प्लेटला आपण तूप लावून घेतलं त्यामध्ये काढून घेऊ. सगळं मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित थापून एकसारखं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जशी जाडी आवडते तशी याप्रमाणे याची जाडी ठरवू शकता. तर याला मी असं सेट करून घेतलंय आणि यावर थोडेसे काजू बदामचे काप टाकून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. आता या मोहनथाळला हलकेसे असे कापचा आकार देऊन घेणार आहे. तुम्हाला हवं त्या आकारात तुम्ही हे कट करून घेऊ शकता. मी फक्त याला असा कटचा आकार देऊन हे रात्रभर झाकून ठेवणार आहे. तशी ती तीन ते चार तासात देखील तयार होते. शक्यतोवर मी रात्रीच्या वेळी बनवते म्हणून मी रात्रभर झाकून ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी चेक केलं, हे बघा अगदी परफेक्ट असा रंग आला आहे आणि आपल्या मोहनथाळ देखील खूप छान झाल्या आहेत. तुम्हाला तोडून दाखवताना कळतच असेल की खूप अशा नरम नाही किंवा खूप अशा कडकही आपली मोहनथाळ झाली नाही. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ.
अगदी दाणेदार आपली मोहनथाळ बनून तयार आहे. तर इथे मी तुम्हाला तुपाचं आणि बेसनाचं जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी तसंच घ्या. घरातलं कुठलंही भांडं घेऊन त्या भांड्याने सेम प्रमाण घेतलं तर मोहनथाळ छान बनवून तयार होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.